जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका कैलासवासी रणजित निंबाळकर सरांचा काळजाचा तुकडा असलेला हिंदकेसरी सर्जा कातरखटाव मैदानासाठी रवाना झाला आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी एकच प्रार्थना करू की सर्जा व बकासूर आज कातरखटाव मैदानामध्ये गुलालात राहतील, हीच आपण ईश्वराकडे प्रार्थना करूया.